आणि मी एस पी बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शहारे येत आहेत. म्हणजे सभापती महोदय, अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे. मी स्वतः काल एस पी जालनाशी बोललो आणि मी एस पी बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शहारे येत आहेत. म्हणजे ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत. आणि मग मी तिकडे खा घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता, त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला. त्या प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ, त्याला मी तिथं पाठवला. गेल्यानंतर त्या पेशंट जो ज्याच्यावर निर्घृण हल्ला झालाय देखील मी फोनवर बोललो. त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट, पण त्याला मी सांगितलं, बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभं आहे, काळजी करू नको, जाणार आहेत. आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकड आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. एस पीनी सांगितलं, पण मी एस पीलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांनी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे, तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण, आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे पुन्हा अशा प्रकारचं. आणि व्हिडिओ व्हायरल केलाय, त्याचाही व्हायरल झाला, त्याच्या बाबतीमध्ये पण फाशीची शिक्षा मा त्याच्यामध्ये देखील भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे. वाल्मिक कराडला फाशी ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री यांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये, त्याला कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे. त्या संदर्भातली देखील कारवाई होईल.
माहिती प्राप्त झालेली आहे, मी ती गृह विभागाकडे पाठवतो. आपले दोन्ही सदस्य शशिकांत शिंदे साहेब आणि सदाभाऊ खोत बोललेत. माननीय सभागृह नेत्यांनी देखील सांगितलेले अतिशय गंभीर असा प्रकार आहे, त्याबद्दल शासनाने कठोर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये उचित कारवाई करावी.